त्यासोबत सन्माननीय जिळवलकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो, जिळवलकर साहेब, आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी ठेवू नये. सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ ST आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ, आणि नंतर सांगता की आदिवासीचं आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं. ही दुटप्पी भूमिका सोडा. हा समाज आता दूध आणि साधा व्हायला आलेला नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिवासी नसाल, त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो. सिंधू संस्कृती, सिंधू संस्कृती 8500 वर्षापूर्वीची, इसवी सन पूर्व 8500 वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे. ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं, कुठला धर्म नव्हता, ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना जैन होता, ना ख्रिश्चन होता, ना पारसी होता, त्या आधीचा हा समाज आहे. तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता? तुमच्या आधीचे आम्ही आदिवासी आहोत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त इथल्या लोकांनी आमच्या सोबत धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही. लक्षात घ्या. अरे तुम्हाला सांगतो, पाच लोकूर कमिशनच्या ज्या काही अटी आहेत, त्या पाचीच्या पाची आम्ही पूर्ण करतो. हा समाज आदिम आहे. हा समाज आज देखील शिकार करून खातो. लक्षात घ्या, तमनेन मालम छ, या समाजाने कधीच बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला खावायला लावलं आणि त्याला सांगितलं, बचना है तो बच, नहीं तो मेरे हाथ में तेरा कुछ भला नहीं है. आणि त्यानंतर त्याची शिकार केली. एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आदिमतेचं काय लक्षण असू शकतं? या आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो, सळोई काय असते जरा एकदा बघा, सळोईची चव घेऊन बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं. खाताना गोड लागतं, काही लोक सांगतात किळसवानं काय सांगतो.